मागील तीस वर्षांपासून शहरातील नगर नवदुर्गा मंडळाच्या वतीने शहरातील सिनेमा चौक येथे घटस्थापना करून दुर्गादेवी मूर्तीची स्थापना विधिवत पूजा अर्चना करून बसविण्यात येत असून विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन नवदुर्गा महोत्सव दरम्यान केले जाते. यावर्षी सुद्धा मंडळाच्या वतीने चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजता शहरातील सिनेमा चौक येथील रामदेव बाबा मंदिर येथे संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनुप डोंगरे, डॉक्टर श्रीराम वराठी यांच्या मार्गदर्शनात मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन नगर नवदुर्गा मंडळाच्या वतीने करण्यात आले. या शिबिरामध्ये शहाण्णव रुग्णांनी हृदयरोग, बीपी, शुगर, ई सी जीची निशुल्क तपासणी करण्यात आली व पुढील उपचारासाठी योग्य सल्ला देण्यात आला. यावर्षी सुद्धा तालुक्यातील व शहरातील अमरावती येथील श्री संत अच्युत महाराज दवाखान्यातील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनुप डोंगरे व श्रीराम राठी, प्रज्ञा मनवर, समाजसेविका सविता महात्मे, मीनाक्षी चौबे, निर्मल उईके, सीमा धर्वे, प्रज्ञा देवळे, शैलेश बोरकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर नगर नवदुर्गा मंडळाचे अध्यक्ष मनीष मुंदडा, संजय उज्जैनकर, सतीश जयस्वाल, प्रशांत माकोडे, सुनील राऊत, सचिन चंदराना, पत्रकार बंडू आठवले, गुड्डू शर्मा, अभिजित तिवारी, दिनेश मारोटे, गोलू जालन, वैभव पांडे तसेच मंडळातील सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेत शिबिर यशस्वी केले.
आम्ही दरवर्षी नगर नवदुर्गा मंडळाच्या वतीने सार्वजनिक आणि सामाजिक कार्यक्रम करत असतो. यावर्षी आम्ही अच्युत महाराजच्या संस्थेतर्फे heart, sugar, B P checkup शिबिर घेतलेलं आहे आणि दरवर्षी अशाप्रमाणे आम्ही प्रोग्राम घेत असतो. आमच्या नगर नवदुर्गा मंडळ सर्व शासकीय सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी राहते दरवर्षी.
एएस न्यूज महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.